शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. कालपासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात झाली आहे. तसेच आज रात्रीला महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे, पावसाचा जोर वाढणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज मध्यरात्री सर्वाधिक पाऊस आपल्याला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये पाहायला मिळेल. त्यासोबतच विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या सर्वत्र परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला आज मध्यरात्री बारा वाजताच्या नंतर झालेला पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रातील जळगावच्या परिसरामध्ये पावसाचा जोर काहीसा जास्त राहील. तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर मित्रांनो, कोकणपट्ट्यात पाहिले असता मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीत सर्वच कोकणपट्ट्यामध्ये देखील आज रात्री हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये आज आणि उद्या ढगाळ वातावरणासह आणि वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.